शरद पवार साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांच्या पक्षाच्या संदर्भामध्ये काय निर्णय घ्यावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, वैयक्तिक अधिकार आहे आणि त्यांनी घेतलेल्या अधिकारावर किंवा त्यांनी केलेल्या वक्तव्यावर त्यांच्या पक्षांतर्गत मी बोलणं हे योग्य नाही.
त्याचबरोबर आपल्या चार मंत्र्यांचे खाजगी सचिव अद्याप मुख्यमंत्री यांनी नियुक्त केले नसल्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत. तुम्हाला देखील अद्याप खाजगी सचिव मिळालेला नाही.
तर याबाबत मला असं वाटतं की खाजगी सचिवाच्या बाबतीमध्ये नक्कीच खाजगी सचिव आम्हाला मिळालेला जरी नसला तर डिपार्टमेंटचं काम काही थांबलेलं नाही. या संदर्भामध्ये शिंदेसाहेब जर भेटणार असतील तर त्यांच्या समवेत आम्ही देखील जाऊ. परंतु खाजगी सचिव नाही म्हणून डिपार्टमेंटचं काम थांबलंय किंवा कुठं विकास कामावर परिणाम होतोय अशातला भाग नाही. आमच्याकडे आम्ही मागितलेले सगळे OSD दिलेले आहेत, आम्ही मागितलेले सगळे PA दिलेले आहेत. कदाचित काही कारणामुळे, तांत्रिक अडचणीमुळे PS द्यायला उशीर झाला असेल, ते लवकरात लवकर जाहीर होतील.
सामंत साहेब, 19 तारखेला शिवसेनेचा वर्धापन दिवस आहे. शिंदे साहेबांकडे विश्वास दाखवत यापूर्वी जवळपास 22-25 पेक्षा जास्त नगरसेवक उबाठातून आलेले आहेत. पण असं म्हटलं जातं की 19 तारखेच्या वर्धापन दिवसा दिवशी फार मोठा एक धमाका करायची तयारी जवळपास होते.
तर रोजच धमाका होतोय. आता देखील 15 मिनिटांनंतर एकनाथ शिंदे साहेब एका पक्षप्रवेशाच्याच कार्यक्रमाला जाणार आहेत मुंबईमध्ये. पुण्याचे अनेक उबाठाचे पदाधिकारी हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश करतायत. त्याच्यावर मला असं वाटतं की दररोजच धमाका होतोय, कदाचित त्याच्यापेक्षा मोठा धमाका हा 19 तारखेला असेल.
साहेब,
बडगुजरांचा पक्षप्रवेश होतोय भाजपमध्ये, आज पक्षप्रवेश करतायत.
बडगुजरांच्या पक्षप्रवेशावरून असं म्हटलं जातं की विधानसभेमध्ये भाजपनं आणि तुमच्या नेत्यांनी फार मोठी टीका केली होती, दाऊदपर्यंत संबंध होते. आता असा आरोप केला जातो की वॉशिंग मशीन पावडर तुमच्याकडे आणि भाजपकडे आहे आणि यामुळे
बडगुजरांचा प्रवेश हा भारतीय जनता पार्टीमध्ये होतोय. बडगुजरांना भारतीय जनता पार्टीमध्ये का घेतलं, कशासाठी घेतलं याचं उत्तर शिवसेनेचा एक शिवसैनिक म्हणून मी देण्यापेक्षा भाजपचे प्रवक्ते किंवा भाजपचे प्रदेशाध्यक्ष देतील.
या संदर्भात नितेश राणे या देखील म्हटलं होतं की सलीम गुप्ता याच्या संदर्भात थेट संबंध आहेत आणि आता त्याला भाजप.
तर मी तेच सांगितलं की भाजपामध्ये त्यांचा प्रवेश होतोय, त्याच्यामुळे भाजपाच्या प्रवक्त्यांची आणि प्रदेशाध्यक्षांची ही जबाबदारी आहे की तुमच्या ह्या प्रश्नाला उत्तर द्यावं.
साहेब, निधी वाटपावरनं काही मतभेद मनभेद आहेत अजूनही?
कुठचेही मनभेद नाही, मतभेद नाही, परंतु अजून एक आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला ऐतिहासिक निर्णय मी आपल्याला सांगतो की नाशिकमध्ये मागच्या वेळी जे उद्योग विभागानं जाहीर केलं होतं की ट्रायबल क्लस्टर देशातलं हे नाशिकमध्ये उभं केलं जाईल, त्याच्यासाठी महसूल खात्याची 74 एकर जमीन आज कॅबिनेटनं उद्योग विभागाला द्यायचं, MIDCला द्यायचं जाहीर केलेलं आहे. कॅबिनेटमध्ये तो निर्णय घेतला आहे. त्याच्यामुळे आदिवासी घटकाला देखील उद्योगांमध्ये आम्ही न्याय देतो हे महाराष्ट्र सरकारनं, महायुतीच्या सरकारनंच दाखवून दिलं.
सर, विनोद क्षीरसागरांच्या ज्या सुनबाई आहेत त्यांना शिंदे साहेब दबाव करतायत पार्टीमध्ये यायचं असं घोसाळकरांच्या कुटुंबियांवर दबाव आणताय की तुमच्या पार्टीत प्रवेश करावा, खरं आहे?
कोणाला? कुठच्याही पदाधिकाऱ्याला, कुठच्याही माजी नगरसेवकाला, कुठच्याही आमदाराला किंवा कुठच्याही माजी आमदाराला शिंदे साहेबांच्या पक्षात येण्यासाठी जबरदस्ती करावी लागत नाही, दबाव आणावा लागत नाही. त्यांनी जे 2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री म्हणून केलेलं काम आहे हे जनतेच्या समोर आहे. त्यांच्याबद्दल प्रचंड महाराष्ट्रामध्ये आकर्षण आहे आणि या आकर्षणापोटीच एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना वाढते. आज देखील त्याच्यातला एक प्रवेश आहे.
साहेब, वर्धापन दिवस आहे 21 तारखेला, तयारी कशी सुरू आहे?
लाडक्या बहिणीच्या
आणि जी माहिती मिळते त्यानुसार मनसे आणि ठाकरेंची युती नाही तर आपली आणि राज ठाकरेंची युती होईल असं सुद्धा बोललं जात आहे.
मनसे आणि
मनसे आणि शिवसेनेची, आपल्या शिवसेनेची युती होईल अशी चर्चा आहे.
महायुती ही भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये नॅशनल अलायन्समध्ये आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आलेली आहे. आमचा प्राधान्यक्रम हा भाजप आणि शिवसेनेचा आहे. आमची ही जी युती आहे, हे जे बॉन्डिंग आहे, हे प्रचंड मजबूत बॉन्डिंग आहे आणि आमच्याबरोबर एखादी संघटना किंवा पक्ष येत असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे सगळ्यांना.
नाही, पण भविष्यात येतील असं वाटतं कारण
भविष्यामध्ये कुठचा पक्ष शिवसेनेबरोबर आणावा किंवा शिवसेनेबरोबर कोणाची युती करावी हे सगळे अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे आहेत. ते जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना बंधनकारक राहील.
साहेब, कारण आता ठाकरे गटामध्ये अशी चर्चा आहे की मनसेचा एकही नगरसेवक नाही, आमदार नाहीये, आमचे 46-47 नगरसेवक महानगरपालिकेमध्ये, त्यामुळे आम्ही जसं सांगू त्या अनुषंगाने जर मनसे यायला तयार असेल तर ती युती होईल,
सामाजिक न्याय विभागातून साहेब,
अतिशय.
अटी शर्तीवरती युती होऊ शकते अशी चर्चा आहे.
अटी कोणी कोणाला घातल्या आहेत, कोणी कोणाने कोणी कोणी मान्य केल्या आहेत हे अजून कोणालाच माहिती नाही. परंतु अनेक वेळा मी सांगितले की मनसेच्या पक्षप्रमुखांना, मनसेच्या प्रमुखांना कुठची अट घालून ते कुठच्या पक्षासमोर झुकतील असं मला वाटत नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी एक सांगितली होती की ज्या मंडळींनी 19 वर्ष मनसेच्या पक्षप्रमुखांशी कधी संपर्क केला नाही, त्यांना कधी फोन केला नाही, ते आता युतीसाठी फोन करायला लागलेले आहेत. याच्यामुळं युतीसाठी किती आटापिटा सुरू आहे युबीटीचा हे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलंय आणि तुमच्या मार्फत आम्ही सगळ्यांनी बघितलंय.
लाडक्या बहिणींसाठी जे पैसे दिले होते सर, marathi
पण अशा मध्ये मग राज ठाकरेंकडे शिवसेना हा योग्य पर्याय असं म्हणावा?
एक मिनिट, marathi ना, marathi
लाडक्या बहिणींसाठी जे पैसे दिले होते ते सामाजिक न्याय विभागातून दिले होते. आता देखील वारकऱ्यांसाठी अनुदान दिले, ते पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाच्या निधीतूनच दिले अशा पद्धतीची माहिती आता समोर आली.
नाही, माहिती समोर जरी आली तरी महाराष्ट्र शासन हे सांघिक सगळी मंत्रालयं घेऊन एकत्र चालत असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की वारकऱ्यांसाठी झालेला निर्णय हा देखील ऐतिहासिक आहे. हा पहिला निर्णय महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला होता आणि तो तसाच्या तसा देवेंद्रजींनी मुख्यमंत्री झाल्यानंतर तसाच पुढे नेलाय, कॅरी फॉरवर्ड केलाय. त्याबद्दल त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे.
साहेब, ऑपरेशन टायगर अजूनही सक्रिय असल्याचं बोललं जात आहे आणि मोठे नेते वर्धापन दिनानिमित्त प्रवेश करतील अशी देखील माहिती.
मी अनेक वेळा सांगितलंय की अशासाठी ऑपरेशन टायगरची आवश्यकता नाही. 2.5 वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी महाराष्ट्रामध्ये केलेलं जे काम आहे त्याच्यामुळं आजी माजी आमदार हे आकर्षित शिवसेनेकडे होत आहेत आणि रोजच टायगर ऑपरेशन चालू आहे. आज देखील शिवसेनेमध्ये पुण्याच्या काही उबीटीच्या पदाधिकाऱ्यांचा प्रवेश आहे.
सर, हिंदी में बताइए कि
सर, marathi आहे की महायुतीमध्ये
प्रत्येक पक्षाला स्वतःचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्या भावनेतनं आम्ही पक्षाचं काम करतोय.
शरद पवार यांनी म्हटलेलं आहे की आदिवासी विकास विभागाचा जो निधी आहे त्याच्याशी तडजोड करणं असंवेदनशील असल्याचं शरद पवार म्हणाले.
भरत शेठ गोगावले यांचे पालकमंत्री पदाचा मुद्दा अजूनही
मी त्याच्यापेक्षा पुढे जाऊन तुम्हाला सांगितलं की देशातलं पहिलं ट्रायबल क्लस्टर जे पुण्याला आम्ही जाहीर केलं होतं त्याच्यासाठी आज महसूल विभागाची 74 एकर जमीन ही फक्त आदिवासी बंधू भगिनींच्या क्लस्टरसाठी, उद्योगासाठी हे नाशिकला हँडओव्हर झालेली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की या आरोपामध्ये काही तथ्य आहे असं मला वाटत नाही.
साहेब, भरत शेठ गोगावले यांना पालकमंत्री पदाची माळ कधी त्यांच्या गळ्यात पडणार आहे? सगळे वाट पाहत आहेत. आता बरेच आरोप प्रत्यारोप त्यांच्यावर होत आहेत. कुणी म्हणते 4 दिवसात भ्रष्टाचार बाहेर काढू, कुणी म्हणताय की त्यांनी अघोरी पूजा केली.
महायुतीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला विनंती करायची आहे की आपण महायुतीमध्ये काम करतोय ही जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. भरत शेठ गोगावलेंनी कुठेही कॉन्ट्रोवर्शियल स्टेटमेंट केलंय असं मला वाटत नाही. ज्यावेळी ॲक्शनला रिॲक्शन होते मला मान्य आहे, परंतु पालकमंत्री भरत शेठ गोगावले व्हावेत ही माझ्यासकट सगळ्यांचीच मागणी आहे. कारण मी 2.5 वर्ष रायगडचा ज्यावेळी पालकमंत्री होतो त्यावेळी भरत शेठ मंत्री नव्हते म्हणून मी पालकमंत्री होतो. परंतु अलिखित कदाचित करार असा असेल की ज्यावेळी भरत शेठ गोगावले हे रायगडमध्ये निवडून येतील, मंत्री होतील, त्यावेळी ते तिथले पालकमंत्री असणार आहेत, शिवसेनेला पालकमंत्रीपद मिळणार आहे, हे कदाचित अलिखित करार झालेला होता. आणि आजही शिवसेना म्हणून आमची एकनाथ शिंदे साहेबांकडे ठाम मागणी आहे की रायगडचे पालकमंत्री हे भरत शेठ गोगावलेच झाले पाहिजे.
मात्र हा करार झाला होता तरी देखील अद्यापर्यंत दिलं नाही असं म्हणायचं का?
करार मी अलिखित म्हटलं.
भाजपला विसर पडलाय का?
अलिखित असतो, विसर पडलाय का?
भाजपला किंवा अजित पवार विसर पडलाय?
मी भाजपचं किंवा भारतीय जनता पार्टीच्या कुठच्याही व्यक्तीबद्दल, नेत्याबद्दल इथं काही बोललेलो नाही. मी सांगितलं की आमचे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आमचा हट्ट आहे, आमची मागणी आहे की रायगडचं पालकमंत्रीपद हे भरतशेठ गोगावलेलाच मिळावं.
कोणासोबत करार झाला होता साहेब?
आज के कैबिनेट में जो ऐतिहासिक निर्णय हुआ है वो ट्राइबल के लिए हुआ है. नासिक डिस्ट्रिक्ट में 74 एकड़ लैंड ये ट्रांसफर की गई है महसूल विभाग से उद्योग विभाग को, एमआईडीसी को, ट्राइबल क्लस्टर के लिए, और ये ट्राइबल के लिए बहुत ऐतिहासिक निर्णय है.
शरद पवार ने ये कहा है कि जो बीजेपी के साथ गए उन्हें हम अपने साथ नहीं ले सकते. उनके स्टेटमेंट इशारों इशारों में।
शरद चंद्र जी पवार एनसीपी पार्टी के शरद पवार साहब मुखिया है और वो प्रमुख है, इसलिए उनके पार्टी में क्या होना चाहिए, कौन आना चाहिए, कौन जाना चाहिए, ये उनको तय करने का अधिकार है. इसलिए उनके पार्टी के अंतर्गत मैं बयानबाजी करना.
अच्छी बात नहीं है.
यूबीटी के नेता है, यूबीटी के नेता है वसंत मोरे,
सर, भारत हमेशा जो है आतंकवादी के खिलाफ आवाज उठाता रहा है और भारत हमेशा आतंकवाद के खिलाफ आवाज उठाता रहा है और इसे ही लेकर जो है पैलेस्टाइन गाजा के सपोर्ट में संगठन जो है कल आजाद मैदान में उतरेंगे. सर, इस पर क्या कहना चाहेंगे, किस तरह से जो है सरकार?
नहीं, आतंकवादी के खिलाफ भारत ने हमेशा अपना एक अलग सा स्टेटस बनाया है और आपने अभी भी देखा है कि हमारा जो भारत का सैन्य है, उन्होंने पाकिस्तान के बारे में जो कुछ कदम उठाया था वो हमारे लिए अभिमान की बात है. नरेंद्र मोदी साहब के नेतृत्व में उठाया था. आतंकवाद के खिलाफ भारत देश ऐसे ही कार्रवाई करेगा, ये संकेत उन्होंने दिए हैं.
सर, लेकिन आतंकवाद का सपोर्ट करने वाले, पैलेस्टाइन का सपोर्ट करने वाले कल मुंबई के आजाद मैदान में
लेकिन आपके
नहीं, वो जो है वो गृह विभाग की जिम्मेदारी है, उसमें महाराष्ट्र राज्य के मुख्यमंत्री और दोनों उप मुख्यमंत्री बैठ के निर्णय लेंगे.
आने वाले हैं.
यूबीटी के नेता भरत गोगावले पे आरोप लगा रहे हैं कि वो अघोरी पूजा करते हैं.
शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात जे जमीन खचली त्याच्याबद्दल काही चर्चा कॅबिनेटमध्ये झाली का?
यूबीटी एक
ती जी जमीन खचलेली आहे त्या प्रकरणाबद्दल काही चर्चा कॅबिनेट मालवणच्या?
मालवणच्या राजकोट किल्ल्याच्या इथे महाराजांची ज्या
मालवणचा जो चौथारा खचला.
राजकोटच्या किल्ल्याच्या बाजूची जमीन खचली म्हणण्यापेक्षा तिथले जे काही आपण कोकणामधला जो चिरा आपण लावतो त्याचं काम जे डॅमेज झालेलं आपल्याला दिसतंय त्या संदर्भामध्ये नक्की त्याची चौकशी होईल आणि चौकशी होऊन ते कशामुळं ते चिरे निघालेले आहेत किंवा ते डॅमेज झालेलं आहे याचं उत्तर आपल्या सगळ्यांच्या समोर येईल आणि त्याच्यामध्ये एक महत्वाची भूमिका राहील की त्याच्यामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल, त्याच्यामध्ये अजून काही झालं असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल, ही सरकारची भूमिका आहे.
सर, यूबीटी शिवसेना नेता संजय राउत का कहना है,
सर, भरत गोगावले को लेकर अघोरी पूजा, भरत गोगावले को लेकर शिवसेना यूबीटी के नेता अघोरी पूजा का आरोप लगाते हैं. ये कहा जा रहा है कि विधानसभा चुनाव से पहले अघोरी पूजा कराए.
जो आदमी राज्य के राजनीति में बड़ा होता है उनके ऊपर ही ऐसी बयानबाजी होती है. भरत शेठ गोगावले जो हमारे रायगढ़ के नेता है, उनको पालक मंत्री पद का जो कुछ वहां मसला चालू है उसके बारे में दूसरे कोई पार्टी में उसमें इंटरफेयर करना उचित बात नहीं है. जो कुछ भरत शेठ गोगावले महाराष्ट्र को मालूम है, रायगढ़ को मालूम है, इससे उनके ऊपर कुछ भी असर नहीं होगा.
सर, यूबीटी शिवसेना के नेता संजय राउत का कहना है कि गुजरात जल रहा है लेकिन प्रधानमंत्री जो है विदेश दौरे कर रहे हैं. क्या कहना चाहेंगे आप?
वो तो हर रोज बोलते हैं ना, आज कहाँ पर बोले, हर रोज बोलते हैं. अभी वो कितना उसका स्वीकार करना है, नहीं करना है, उसके ऊपर बयानबाजी करना है, मैं तो उनके ऊपर बयानबाजी नहीं करता.
शरद पवार अगर ये कहते हैं कि फुले शाहू आंबेडकर की विचारधारा को जो साथ लेकर चलेगा उनके साथ हम गठबंधन करने को तैयार है, बीजेपी के साथ कहीं से भी गठबंधन का सवाल नहीं. आपकी पार्टी में हमेशा फुले शाहू आंबेडकर की बात करती रही, क्या स्थानीय निकाय चुनाव में गठबंधन के चांसेस हैं?
नहीं, वो उनकी एनसीपी, मैंने पहले ही बोला कि एनसीपी शरद चंद्र जी पवार साहब जो पार्टी है उसके प्रमुख शरद चंद्र जी पवार साहब खुद है, तो उनके साथ किससे किससे गठबंधन करना, किनके साथ जाना, किनके साथ अलायंस करना, ये उनका अधिकार है. उनके पार्टी के अंतर्गत जाके मैंने कुछ बोलना या बयानबाजी करना अच्छी बात नहीं है.
इसके अलावा आप हमेशा निधि को लेके आप लोग में और अजीत दादा ग्रुप में हमेशा जी रस्साकशी दिखती रही. क्या कैबिनेट में अगर आपने वरिष्ठ
कैबिनेट में निधि कहाँ है, कहाँ गया है, इसके ऊपर कुछ भी चर्चा नहीं हुई. हमारे निधि के बारे में सब फिलगुड है, चिंता की कोई आवश्यकता नहीं है.
बडगुजर को लेकर सर सवाल, बडगुजर
बडगुजर को लेकर हिंदी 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 डी कंपनी की कनेक्शन पर बाबा.
डी कंपनी कनेक्शन और फिर अब बीजेपी में प्रवेश को लेकर विवाद.
बडगुजर जी का जो प्रवेश भारतीय जनता पार्टी में होने जा रहा है आज, उसका जवाब मेरे ख्याल से भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता और भारतीय जनता पार्टी के प्रदेशाध्यक्ष देंगे. ये उनके अंतर्गत पार्टी का मामला है, उसमें शिवसेना के पदाधिकारी ने बयानबाजी करनी उचित नहीं.